मित्रांनो, रोहित शर्मा आणि कोलकाता संघाचा सपोर्टिंग स्टाफ अभिषेक नायर यांच्यातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. यावेळी दोघांमध्ये झालेल्या संभाषणानं एकच खळबळ उडवून दिली आहे. IPL 2024मधील कोलकाता नाईट रायडर्स आणि मुंबई इंडियन्स यांच्यात महत्त्वाचा सामना खेळला गेला. सामन्या अगोदर सरावादरम्यान मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार रोहित शर्मा आणि कोलकाताचा सपोर्टिंग स्टाफ व जुना मित्र अभिषेक नायर यांच्यातील व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर खूप व्हायरल होत आहे. यावेळी दोघांमध्ये झालेल्या संभाषणानं एकच खळबळ उडवून दिली आहे. दरम्यान हा व्हिडिओ KKRने पोस्ट केला होता. मात्र व्हिडिओतील खळबळजनक संभाषण व्हायरल झाल्यानं KKRने तो लगेच डिलीट केला आहे. मात्र अनेकांनी तो व्हिडिओ डाउनलोड करीत पुन्हा व्हायरल केला आहे. रोहित शर्मा आणि अभिषेक नायर यांच्यातील ही चर्चा स्पष्टपणे ऐकू येत नाही, पण जेवढे समजतं आहे त्यातील त्यांची विधानं मुंबई इंडियन्सविषयी खुलासा करणारी आहेत. अभिषेक नायरसोबतच्या संभाषणात रोहित म्हणतो, प्रत्येक गोष्ट बदलत आहे, ते त्यांच्यावर आहे. पण जे काही आहे ते माझं घर आहे भावा. हे मंदिर आहे ना, ते मी बनवलं आहे. भावा माझं काय, हे तर माझं शेवटचं वर्ष आहे. दरम्यान अनेकांनी दोघांमधील या संभाषणाचे वेगवेगळे अर्थ काढण्यास सुरुवात केली आहे. त्या अनुषंगाने रोहित शर्मा मुंबई इंडियन्समधून बाहेर पडणार असल्याची चर्चा रंगते आहे. हा व्हिडिओ व्हायरल होताच सोशल मीडियावर चाहत्यांनी प्रतिक्रिया देण्यास सुरुवात केली आहे. अनेकांनी रोहित शर्मा आणि अभिषेक नायर यांच्यातील मुंबई इंडियन्सच्या कॅप्टनपदावरून चर्चा सुरू असल्याचा अंदाज बांधला आहे. मित्रांनो, तुम्हाला याविषयी काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.